समता म्हणजे काय, एक राजा कसा असावा याचं आदर्श उदाहरण म्हणजे लोकराजे छत्रपती शाहूजी महाराज. कारण शाहूराजांनी त्या काळात बाबासाहेबांचा आणि रमाईचा सन्मान केलेला आहे आणि सन्मानामध्येच आपली चळवळ आहे. आपल्या चळवळीचं दुसरं नाव आहे सन्मान. तुम्ही पैसे द्या देऊ नका, तुम्ही काय द्यायचं द्या देऊ नका, परंतु आपण सगळे एकमेकांना सन्मान देऊया. तर शाहू राजांचं प्रतीक म्हणून मी बाबासाहेबांकडे पाहतो.
या विचारपीठावरील मान्यवर, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे कायमस्वरूपी तह हयात अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद संधी सर, आज ज्यांना आपण सन्मानित करणार आहोत ते डॉक्टर बाबासाहेब कांबळे माझे जुने मित्र आहेत. त्यांच्या सुविद्य पत्नी, व्यासपीठावरील इतर मान्यवर आणि आमच्या ताई लताताई आणि उपस्थित मित्रांनो, नमो बुद्धाय, जय भीम. ज्या वेळेला पुतळ्याचं अनावरण झालं राष्ट्रपतींच्या हस्ते, त्याच्याकरताही विठ्ठलरावांनी ताईंनी जे प्रयत्न केले ते अतुलनीय आहेत. आमचं तिथलं एकच ब्रीद आहे. पहिलं मी रमाई महोत्सवाबद्दल दोन मिनिटं बोलणं हे महत्त्वाचं ठरतं, कारण मुख्य आमचा पाया ही महामाता रमाई आहे आणि रमाई महोत्सव आहे. आमचं तिथलं ब्रीद असं की कुठल्याही जाती पंथाचा माणूस असेल पण त्यांनी रमाईंच्या चरणी जो लीन होतो तो आमचा, जो होत नाही तो आमचा नाही.
वा वा.
अत्यंत सोपं सूत्र आहे. कारण बाबासाहेब उच्च शिक्षित झाले, आज रमाई नसत्या तर ते शक्य नव्हतं. त्यामुळे रमाई मोठ्या आहेत, त्या रमाई मोठ्याच आहेत, होत्या आणि राहणार आहेत. आम्ही अख्ख्या जगामध्ये रमाईंचं नाव पोचवणार आहोत. यावेळेचा रमाई महोत्सव तर अभूत दरवर्षीचाच अभूतपूर्व होतो, पण यावर्षीचा अति अभूतपूर्व झाला. म्हणजे विश्वनाथ कराड सर समोर आमचा शंभरचा मॉब, ते म्हणले अहो मग कार्यक्रम झाल्यानंतर म्हणले मला दहा हजार सारखा वाटला. आज आपण छत्रपती शाहूजी महाराज पुरस्कार आपण डॉक्टर बाबासाहेब कांबळेंना सन्मानपूर्वक प्रदान करत आहोत. काय आपण जरी म्हणलं की भगवान गौतम बुद्धांची जी शिकवण आहे जगात शांततेचा संदेश पोचावा, पण आजचा काळच असा आहे की शांतपणे हळू सांगितलेल्या लोकांना कळतच नाही. त्याला आपण तरी काय करणार, काळ बदललाय.
रिक्षा चालकांकरता, फेरीवाले, गोरगरिबांकरता आवाज उठवला पाहिजे ही वस्तुस्थिती आहे. तो आवाज उठवायला लागतो. आवाज उठवल्याशिवाय तो शासन दरबारी किंवा जे कोण अधिकारी असेल त्यांच्यापर्यंत जर पोचतच नसेल तर दुसरा पर्याय काय? दुसरा काही पर्याय राहत नाही मित्रांनो. आंदोलन हाच पर्याय राहतो. आणि बाबांच्या बायोडाटामध्ये डॉक्टरेट ॲड झाली, अनेक ते काम करतायत, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेली पंचवीस वर्ष आज ते गोरगरिबांकरता झटतायत, आंदोलनं करतायत, त्यांना न्याय मिळावा याकरता प्रयत्न करतायत. आज अशा माणसाला सन्मानित नाही करायचं तर मग कोणाला करायचं?
थोर विचारवंत ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय श्रीपाल सबनीस साहेब, ज्यांच्या हस्ते मला आज हा सन्मान मिळाला, असे आदरणीय श्रीपाल सबनीसजी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि रमाई महोत्सव उत्सवाचे देखील अध्यक्ष आदरणीय प्रमोदजी आडकर साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांच्या घरी म्हणजे बाबासाहेबांचा चरणाचा पदस्पर्श ज्यांच्या घराला झाला त्या पुणे महानगरपालिकेच्या नगरसेविका लताताई राजगुरू, ग्राहकांसाठी जो सर्वसामान्य घटक आहे त्या ग्राहकांसाठी काम करणारे आदरणीय विलास लेले साहेब, त्याचबरोबर माझी पत्नी आशा कांबळे, माझ्या कुटुंबातील आमचे जावई जे आमचे चिरंजीव झाले असे शुभम तांदळे, आणि माझी मुलगी देखील आता ॲडव्होकेट झालेली आहे, ॲडव्होकेट काजल कांबळे पण या ठिकाणी आहे. माझा भाचा प्रकाश यशवंत या ठिकाणी आहे.
प्रकाश.
आणि परिवारापेक्षा आमचा अजून एक परिवार आहे. जसा हा परिवार मी उल्लेख केला, याच परिवाराप्रमाणे आमचा रिक्षा संघटनेचा देखील परिवार आहे की गेले पंचवीस वर्ष आम्ही संघटना म्हणतो, परंतु आता ही संघटना राहिली नाही, तर हा आमचा परिवार झाला आहे. हे अशा आमच्या महाराष्ट्र रिक्षा पंचायत परिवारातील अध्यक्ष मोहम्मद भाई शेख, विलास नेमसे पाटील, कुमार शेट्टी, वरिष्ठ उपाध्यक्ष संजय शिंदे, त्याचबरोबर अविनाश वाडेकर, पाटील साहेब, शिकरे शिकरे पाटील, भोंडवे, परत सर्वच आपले पदाधिकारी. खरं तर त्याचबरोबर आमचे अत्यंत जुने सहकारी संदीप बर्वे साहेब आणि पत्रकार बंधूंनो, आज मला छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने हा पुरस्कार देण्यात आला.
संदीप बर्वे.
खरं तर छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने पुरस्कार घेण्या इतपत मी योग्य आहे का नाही, कारण छत्रपती शाहू महाराजांचं कार्य जर का आपण पाहिलं, फार मोठं कार्य या जगामध्ये, या देशामध्ये अस्पृश्यांना सर्वात अगोदर आरक्षण देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शाहू महाराजांनी. या देशामध्ये समानता राहिली पाहिजे, या देशामध्ये समानता असली पाहिजे आणि ती समानता आणण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शिक्षण घेत होते त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना आर्थिक मदत करण्याचं काम देखील छत्रपती शाहू महाराजांनी केलं. आणि छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने हा पुरस्कार मिळत आहे आणि तो पण ऋषितुल्य व्यक्तिमत्व आदरणीय सबनीस सरांच्या हस्ते.
वा वा वा.
सबनीस सरांबद्दल आप मी काय सांगायची आवश्यकता नाहीये, सर्व जग ओळखतो. शाहू महाराजांनी ज्या घटकांसाठी काम केलं, ज्या वंचितांसाठी काम केलं, तर त्या घटकांमध्ये मी देखील काम करतो. मग ते असंघटित कामगार असतील, अत्यंत गरीब घटकामधल्या कागद काच पत्रा वेचणाऱ्या महिला असतील, धुणे भांडे काम करणाऱ्या महिला असतील, आमचे रिक्षा चालक असतील, फेरीवाले असतील, बांधकाम मजूर असतील, अशा या वंचित बहुजन कष्टकऱ्यांना मी हा सन्मान अर्पित करतो, कारण की हा त्यांच्यामुळे मला सन्मान मिळाला.
आज गौरव पुरस्कार लाभला असे आमचे सबनम सर आणि त्यांच्या सौभाग्यताई. खरं तर आयुष्यात आपण जन्माला सगळेच येतो, प्राणी येतात, सगळेच येतात, मनुष्य येतात. स्वतःसाठी कुणीही जगतंय, पण जे घरदार सर्व संस्कार हे करून दुसऱ्यासाठी जे जगतंय त्याला खरं तर आपले संस्कार लाभतात. खरं तर आपण जे घडून गेलेत अशी आपण त्यांची बरोबरी आणि हे करू शकत नाही, पण कुठंतरी आपण त्यांचा आदर जे वाच वाचतो आणि असे संस्कार थोडे थोडे घेतले आणि हेच मी केले आहेत. जे रमाईनी घडवलं तेच थोडं आपण करून बघावं. स्वतःसाठी तर आपण करतो, पण दुसऱ्यासाठी जे आपले पती करतात याला थोडंसं रमाईचं आपण कुठंतरी लावात. म्हणून मी जे आहेत आजचे पुरस्कार आपले बाबा कांबळे साहेब यांच्या पाठीशी मी भक्कम खंबीरपणे उभं राहील आणि
फुले शाहू आंबेडकर ही परंपरा संतांच्या परंपरेपेक्षा वेगळी, पण या दोन्ही परंपरेचं पुण्य आपल्या कार्यामध्ये पुजणारा असा प्रकारचा एकमेव कार्यकर्ता म्हणून बाबा कांबळे यांना मी ओळखतो. खरं तर त्यांच्यामध्ये ही पुण्याई पेरली त्यांच्या आजोबांनी. आजोबांनी त्यांना हरिपाठ शिकवला, संत मालिका शिकवली आणि पाच पाच रुपये वीस रुपयाच्या प्रलोभनातून हे संतत्व त्यांच्यामध्ये मुरलं. पण संतत्वापर्यंत संतत्व थांबलं नाही, तर ते महापुरुषाचं महापुरुषपण पचवून शाहू महाराजाच्या वारशाला कवेत घेण्याचा एक व्यापक प्रयत्न बाबा कांबळेंनी केलेला दिसतो. मला तर बाबा कांबळेंच्या पेक्षा आशाताईचं भाषण खूप आवडलं, कारण बाबा हे कृतिशील आहेत, बाबा हे ज्ञानवंत आहेत, ते भक्तीची सेवा करणारे अशा प्रकारचे प्रवचनकार आहेत, कीर्तनकार आहेत. पण आमच्या बाबाला एक विठ्ठल नावाचा त्यांचं एक केंद्र आहे आणि शाहू महाराज केंद्र आहेत, महात्मा फुले केंद्र आहेत, बाबासाहेब केंद्र आहेत, पण आमच्या आशाताईचा विठ्ठल एकच, बाबा कांबळे.
वा वा वा
खरं तर नवऱ्याचा अभिमान प्रत्येक बायकोला असतो, पण हा अभिमान मला खरंच मला महत्वाचा वाटला. आमच्या ललिताबाई सुद्धा प्रचंड अभिमानानं बोलतात, पण हा अभिमान आशाताईपेक्षा कमीच आहे असं माझं मत झालेलं आहे. आशाताई बोलके आहेत, पण नवऱ्याचा आदेश कमी बोला म्हणून सांगितलं तरी त्यांनी बडबडून बोलल्या, कारण किती बोलू आणि किती नाही अशा प्रकारची मनातली भावना. याचं कारण प्रमोद आडकर आणि विठ्ठल रावांनी बाबा कांबळेंचा सन्मान ठेवलेला आहे. सन्मान ही परंपरा सद्गुणांच्या पेरणीची परंपरा आहे.
वा सर, वा वा वा.
समाजामध्ये ज्या चांगल्या गोष्टी घडतात, वाईट गोष्टी प्रचंड घडतात, खून आहेत, बलात्कार आहे, विकृती आहे, विनयभंग आहे, मारामारी आहे, जातीभेद आहे, धर्मभेद आहे, या सर्वांच्या शेजारी सद्गुणांचा पुतळा सतत आपल्या कार्यातून सेवाभावा समर्पणातून ज्यावेळेस कार्य करतो, तो पथारी पथाऱ्यांचं काम करतो, तो मोलकरणीचं काम करतात. हे पुण्यपेरणी संबंध समाजामधली ही वेगवेगळ्या रिक्षा चालकांची आहे. दिल्लीपर्यंत धडकलेले बाबा कांबळे संघर्षातूनही दिल्लीपर्यंत धडकले आणि ज्ञानाच्या माध्यमातून हे भेट भेटले. त्यांना पीएच डी नुकतीच मानद असा त्यांना पदवी मिळालेली आहे.
आदरणीय बाबा कांबळे यांना जो शाहू महाराज पुरस्कार देण्यात आलेला आहे, ज्यांच्या हस्ते पुरस्कार दिलेला आहे ते आमचे थोरले बंधू साहित्यिक विचारवंत आमचे सबनीस सर, तसेच आमचे सबनीस ताई लेले दादा आणि आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोद आडकर दादा आणि ज्यांनी हा तशाच आमच्या आशाताई कांबळे, फुलासिंग अरोरा, तसेच सर्व व्यासपीठ आणि इथे ब जमलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते आमचे फुले शाहू आंबेडकर विचार मंचाचे मुख्य विठ्ठलदादा गायकवाड, तसेच आमचे रमाई महोत्सवाचे अध्यक्ष प्रमोददादा आडकर यांनी हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आज जर बोलायचं म्हटलं तर मला आभार कसे मानायचे हेच कळत नाही, कारण की ज्याचे त्याचे ज्याचे त्याचे विचार ऐकून मलाच प्रश्न पडला का मी कुठून सुरुवात करायची आणि कुठून संपवायची. मी काही जास्त बोलणार नाही, परंतु दादांना जो पुरस्कार दिलेला आहे तो खरोखरच शाहू महाराजांनी जे मागासवर्गीयांसाठी असू दे, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी त्यांनी आरक्षण मिळवून दिली, महा तसंच त्यांनी बरेच कार्य केलेले आहे आणि करत आहेत. आणि तसंच दादा ज्यांनी आता कष्टकरी जे जनता आहे, जे काही आपले पतळकरी जे आहेत त्यांना त्यांनी जे घरं मिळवून दिली, असं हे बरेच काम ते करत आलेले आहेत. माता रमाईंचा महोत्सव असला तरी ते सातत्याने तिथे आवर्जून हजेरी लावतात. आणि आज आपण सर्वजण आलात आणि असंच बाबा कांबळेवर तुम्हाला सर्वांना विनंती आहे का त्यांच्याबरोबर राहून त्यांचं असंच सहकार्य करत जा आणि त्यांना तुम तुम्हाला सर्वांबद्दल मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि सगळ्यांचा आभार मानते. कार्यक्रमाची तुम्ही आपण शोभा वाढवली त्याबद्दल तुमचं सर्वांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.